हडळ गणुदा गावातील एकदम साध व्यक्तिमत्व लग्नानंतर खूप वर्षांनी त्यांचा घरी एका लहान मुलाने जन्म घेतला खूप आवडीने त्याच नाव त्याचा आजीने मुकेश ठेवलं हळूहळू तो मोठा होऊ लागला पण तो कधीच लढत नव्हता त्याचा तोंडून कसलाच आवाज निघत नव्हता गणुदावर जणो जणू आभाळ कोसळल आधीच घरात अठरा विश्व दरिद्र त्या देवाने त्यांची क्रूर चेष्टा करत हे मुख कोण त्यांचा पदरात टाकलं होत पण गणुदाने दैवाला कोणताच दोष न देता त्या मुलाचा स्वीकार केला मुकेश आता दहा वर्षाचा झाला होता घरातील लोक त्याला प्रेमाने आणि गावातील लोक कदाचित चेष्टेने मुका बोलायचे सर्व गावाचा तो लाडका बनला होता पण एके दिवशी विपरीत घडलं मुका कुठेच सापडत नव्हता गणुदा त्याला सगळीकडे शोधू लागला घरात गणुदाची बायको आई यांनी रडून रडून बाजार मांडला होता त्यांच्या घरात खूप लोक जमा झाले होते तेवढ्यात एक लहान मुलगा बोलला मी मुकाला जंगलात जाताना पाहिलाय त्याचा या एका वाक्याने उपस्थित लोकांचा छातीत धडकी भरली सर्वत्र शांतता पसरली इतक्यात मुकाचा आई आणि आजीने एकदम काळी चिरून टाकणार हंबरडा फोडला आणि छातीवर जोरजोरात मारून घेऊन बोलू लागल्या ती हडळ माझा मुकाला नाही सोडणार देवा वाचव रे देवा हडळ हो हडळ गावाला लागून असलेल्या जंगलात एक खूप मोठा वाडा होता आणि त्या वाड्यात राहायची एक हडळ तशी खूप साधी बाई होती ती आधी पण नवरा खूप छळ करायचा तिचा माणसाच्या रूपातील सैतानच होता तो खूप दारू प्यायचा आणि खूप मारहाण करायचा हिला मग नाही सहन झाल त्या बिचारीला आणि मग राहत्या वाड्यातच एक दिवस तिने बळफास लावून आत्महत्या केली पण मरणानंतर ही तिची सुटका नाही झाली कारण ती हडळ बनली होती एक दुष्ट हडळ तिने काही दिवसातच तिचा नवऱ्याचा हाल -हाल करून जीव घेतला होता त्याची अवस्था सगावातील खोद पुरुषांनी बायकोला मारहाण करण सोडून दिली होत यानंतर त्या हडळीने त्या वाड्यावर कब्जा केला आणि त्या वाड्यावर येणाऱ्या प्रत्येक माणसाचा तिने जीव घेतला ते पण खूप छळ करून अशा भयानक हडळीचा तावडीत मुका सापडला होता गणुदा आणि गावकऱ्यांना गणुदा सोबत जाऊन मुकाला सोडवून आणू कोण स्वतःहून मरणाच्या दारात जाईल हळूहळू सर्वांनी तिथून काढता पाय घेतला गणुदा रडून रडून सर्वांना हात जोडत होता माझा सोबत सला म्हणून पण कोणीच त्यांचा सोबत यायला तयार झाला नाही शेवटी गणुदाने डोळे पुसले आणि वेगळ्याच निश्चयाने जंगलाकडे जाऊ लागले त्याला जाताना पाहून त्यांची बायको आणि आई त्याला थांबवू लागल्या नका हो जाऊ आधीच मी पोटाचा गोळा गमवलाय आता कुंकू नाही गमवायच पण गणुदाला काही ऐकायचं नव्हतं त्याला फक्त मुकाला परत आणायचं होत आणि तो जंगलात शिरला सगळीकडे खूप अंधार पसरला होता गणुदा तसा खूप घाबरला होता पण त्याच्यातील बाप त्याला धीर देत होता आजूबाजूच्या मध्ये सळसळ आवाज व्हायचा काही एखादा साप तिथून निघून गेला असावा ते अंधारातून चाचपडत कसेबसे वाड्याचा बाहेर आले अगदी विजीर्ण झाला होता तो वाडा गणुदाला त्या वातावरणात वेगळीच उदासी जाणवली एकदम भकास वातावरण होत त्यांनी वाड्याच लोखंडी गेट ढकलल गंजलेल्या बेजागिऱ्याचा कर्ण कर्कश आवाज सगळीकडे घुमला त्या आवाजाने आजूबाजूचे वटवा थवा एकदम भयंकर चित्कार करत गणुदाचा डोक्यावरून गेला गणुदा मटकण खाली बसला हळूहळू आत जाऊ लागला आणि कुठे मुका दिसतो का ते पाहू लागला गणुदा वाड्यात आत आला हॉल मध्ये आला झुंबराच्या खाली आणि त्या झुंबर सोबत उलट लटकत होती ती हडळ त्या हडळीने अचानक अचानक समोर समोर उडी मारली आलेल्या त्या हडळीला पाहून चार पावले मागे सरकला अतिशय भयंकर दिसत होती ती हडळ डोळे अंगावर पाडणारी साडी निसतेच त्वचा आणि मोकळी सोडलेले केस आपले फावडे दात विचकत ती हसू लागली तीच ते विकट हास्य खूपच भयंकर होत आणि तशीच हसत ती तिच्या बोलली काय हवंय तुला गणुदा खूप घाबरला होता तरी पण धाडस करून बोलला मला मुका हवाय हडळ तीच बोलणं ऐकून हसू लागली आणि बोलली जीव घेईन मी तुझा गणुदाने तिचा उलट्या पायावर लोटांगण घातल आणि बोलला तुला माझा जीव घ्यायचा असेल तर घे पण मला मुका दे अचानक हडळ तिथून पळून जाऊ लागली गणुदा पण तिच्या मागे पळू लागला आणि रडत रडत विनवण्या करू लागला हडळ मला मुका दे हडळ मा अंधारात कोणीतरी होत गणुदाने निरखून पाहिलं तर तो मुका होता त्याचा काळजाचा तुकडा त्याने मुकाला कवटाळून धरलं आणि घरी घेऊन आला सर्वजण खूप खुश झाले कारण गणुदाच्या धाडसामुळे मुका परत आला होता तो वाड़ा पन जाला होता आणि तो वाडा पण हडळमुक्त झाला वाजत गाजत सगळीकडे मिरवणूक काढण्यात आली पण एक प्रश्न गणुदाला पडला होता हडळ पळून का गेली इकडे त्या जंगलापासून खूप दूर एका मोठ्या पिंपाळच्या झाडाच्या एकदम वरच्या फांदीवर ती हडळ लपून बसली होती आणि स्वतःशी बोलत होती चळल मेल लक्ष्मण काय निर्लज माणूस होता आजकाल हडळींवर पण वाईट नजर ठेवतात सरळ सरळ मला मुका मागत होता मी माझा नवरा सोडून कधीच कोणाला मुका दिला नाही आणि हा मागत होता हडळ झाले म्हणून काय इज्जतदार आहे मी आले ग पळून एकदाचे एकदाची मित्रांनो तुम्हाला ही कथा कशी वाटली आवडली असेल तर लाईक शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राइब सबस्क्राईब करायला विसरू नका Dan вас